दोन हजार पंचवीसमध्ये जर तुम्हाला पोलीस भरतीचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी पोलिसांना ॲक्च्युअली काय काय कामे करावे लागतात हे जर तुम्ही स्वतः जाणून घेतलं तर तुम्हाला एक पोलीस भरतीचा फील येईल आणि तुमची मानसिकता आतापासूनच तयारी होईल की मला पुढच्या पाच सहा महिन्यानंतर मला ह्याच प्रकारची कामे करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पोलीस म्हणजे नेमकं काय काम करतात, पोलीस भरती ही का करावी, पोलीस हे फक्त गुन्हेगाराला पकडतात का याच्या व्यतिरिक्त आणखी दुसरं काही करतात, पोलीस हे सरकारचा खरोखर भाग असतात का ते आपण पाहणार आहोत. आणि पोलीस म्हणजे हे प्रशासकीय पद काय आहे, प्रशासकीय भूमिका पोलिसांची काय असते हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. ॲस्पिरेशनल लेवलवरती तुम्हाला जी पोलीस भरती करायची तर त्याविषयी हा जागरूकता आणि मला वाटतं की किंबहुना तुमच्या अंगावर काटे देखील येतील या व्हिडिओने. चला सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्र, माझं नाव अमोल देशमुख. मी मागच्या सात आठ वर्षापासून मी, अ, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे. ऑफलाईन करत होतो पण आता ऑनलाईन करत आहे. चला सुरुवात करूया. बघा, पोलीस म्हणजे काय? पोलीस म्हणजे काय फक्त हातात काठी किंवा एक बंदूक घेतलेला बंदूकधारी आहे का? नाही, ते म्हणजे शिस्त, कर्तव्य आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. गोरगरीब, म्हातारे कोतारे असतील किंवा स्त्रिया असतील, वृद्ध अपंग असतील तर त्यांच्यासाठी एक आशेचा किरण आहे, दिवा आहे. कारण खाकीतला हा माणूस आपलं संरक्षण करू शकतो हे त्यांची शिस्त पाहतात आणि त्यांचं हे कर्तव्य आहे. या कर्तव्याच्या जाणीवेने आज जे, अ, जी जनता आहे तर ती त्यांच्यावर विश्वास ठेवते. पोलिसांचं काम फक्त गुन्हेगारांना पकडणं नसून कायदा सुव्यवस्था राखणं आणि जनतेचा विश्वास जपणं हे महत्त्वाचं काम आहे. जर पोलीस पंधरा दिवसासाठी जर समजा सुट्टी घेतली, लाईट जर चालल्या गेली तर पंधरा दिवस जर लाईट नाही आली ना तर खोटं नाही सांगत की इतका हाहाकार माजेल की फार हे होईल. तर त्यामुळे पोलीस जे आहे तर हे पोलीस म्हणजे आपल्या सर्वांचं रक्षण करणारा एक देवदूत आहे. कारण कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे गरजेचं आहे. अलीकडे तुम्ही पाहता आता की मोबाईलनं आणि व्यसनाने ही एक क्रूर गुन्हेगारी मानसिकता जी आहे ना तर ती खूप वाढायला लागलेली आहे. तर यामध्ये जनतेचा विश्वास राहिला पाहिजे की आपण एका चांगल्या राष्ट्रामध्ये, एका चांगल्या राज्यामध्ये राहतो आणि हे जग जे आहे किंवा आपल्यासाठी सरकार जे आहे तर ते चांगलं काम करते याचा विश्वास हा लोकांना आला पाहिजे. यासाठी पोलीस जे आहेत हे महत्त्वाचे घटक आहेत. ना पोलीस प्रशासनात काय भूमिका असते एका पोलिसाची ते बघून घेऊया. बघा, गुन्हे अन्वेषण विभागामध्ये पोलिसांना काम करावं लागतं, जिथे एफ आय आर लिहिणे म्हणजे जर एखादी घटना झाली असेल, काही गुन्हा झाला असेल तर त्याची F I R, first investigation report लिहिणे की नेमकं घटना काय झाली, कोणासंबंधी झाली, कुठे झाली, हा सगळा आढावा जो आहे तर तो लिखित स्वरूपात नोंदवणे हे असतं. Then तपास करणे, जी काही घटना झालेली असेल तर त्यांचा तपास करणे, काही गुन्हेगारांचा तपास करणे, हे सगळं त्यामध्ये आहे.
पुरावे आणि माहिती जमा करणे. जर काही घटना झाली असेल, खून खराबा किंवा दरोडा वगैरे काही चोरी वगैरे झाली असेल तर त्या संबंधित घटनेसंबंधी पुरावे गोळा करणे हे पोलिसांचं मुख्य काम आहे. ही प्रशासकीय त्यांची भूमिका आहे. तुम्ही पण ज्यावेळेस पोलीस होणार तर तुम्हाला याच पद्धतीने काही काम करावं लागणार आहे. Then सामाजिक नियंत्रण जे आहे, विशेष करून आता राजकारणी लोक काय आहे की ध्रुवीकरण करतात, मग दंगल होणं, मोर्चा, उत्सव जे आहे तर हे नेहमी म्हणजे बार भारतामध्ये बारा महिने चोवीस तास हे सण सूद वगैरे असतात. तर यामध्ये दंगली असतील, मोर्चा असतील, उत्सव असतील तर यामध्ये सगळ्यांनी शिस्त पाळली पाहिजे. हा प्रायमरी गोल पोलीस प्रशासनाचा असतो आणि ही प्रशासकीय भूमिका प्रत्येक पोलिसाची असते. कोणताही पोलीस तुम्हाला कधीही कोणत्या सणामध्ये, उत्सवामध्ये नाचताना किंवा याच्यानं दिसणार नाही. त्यांची वर्दी आहे ना तर ते वर्दीचा एक सन्मान असतो, एक एक काय म्हणता येईल की आशा आहे, होप आहे, किरण आहे सगळ्या लोकांसाठी, म्हणून वर्दीची तेवढी इज्जत केली जाते. ना दुसरा जो महत्त्वाचा भाग आहे तो आहे वाहतूक नियंत्रण. आता पोलीस म्हटल्यानंतर वाहतूक नियंत्रण देखील आलं. शहरातील वाहतूक व्यवस्था जी आहे तर ती पाहणे आहे. शहरांचा आज ना दम घुटतोय. आज संभाजीनगर जे पाहिलं, पाच वर्षापूर्वीचं जे संभाजीनगर होतं ना तर त्याची जी ट्रॅफिक होती ना तर तुम्हाला कुठल्याही शहराच्या कानाकोपऱ्यात जायचं असेल तर हार्डली पंधरा ते वीस मिनिट लागायचे. पण आज जर तुम्हाला काय म्हणता येईल सिडको बस स्टँडवरून बाबा पेट्रोलपर्यंत जायचं असेल तर कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागतो. एवढं काय आहे ट्रॅफिक वाढलेलं आहे. पण यांच्यावरती नियंत्रण, एक दिवस जर जर ट्रॅफिक पोलीस जर नसले ना तर सगळा खोळंबा होऊन जातो. हॉस्पिटलला जाणारे लोक असतील, शाळा कॉलेजला जाणारे असतील, ऑफिसमध्ये जाणारे लोक असतील तर सगळ्याच्या सगळी काय होतं जीवन विस्कळीत होतं. म्हणून वाहतूक नियंत्रण हा देखील एक महत्त्वाचा आहे. आपत्ती व्यवस्थापन, पूर, आग, अपघात प्रसंगी जे आहे तर ती कॉमन जनतेला मदत करणं हे काय एक प्रशासकीय भूमिका आहे. आता प्रशासकीय यंत्रणेमध्ये पोलिसांचं काय महत्त्व आहे ते बघा. पोलीस विभाग म्हणजे शासनाचं हृदय आहे, जनतेशी थेट संपर्क होतो. गट अ ब क मधले हे जे लोक आहेत तर हे शासनाचे मेंदू आहेत. गट क आणि ड म्हणजे शासनाचे हात आहेत. डायरेक्टली त्यांचा संपर्क संबंध जो आहे तो जनतेशी येतो. त्याच पद्धतीने पोलीस जे आहेत तर यांचा डायरेक्ट संबंध कोणाशी येतो, जनतेशी येतो, गुन्हेगारांशी येतो. तर त्यामुळे जनतेसोबत कोमल पण काय म्हणता येईल की गुन्हेगारांसोबत कडक या म्हणजे स्वभावामध्ये म्हणा किंवा या ॲटिट्यूडमध्येच पोलिसांना काम करावं लागतं. निर्णय अंमलबजावणी ही पोलिसांवर अवलंबून असते. सरकारने काही निर्णय घेतले असतील, जनतेच्या भल्याचे जे निर्णय घेतलेले असतील, कधी कधी ते काय की बळजबरी लोकांवरती अवलंबावे लागतात विशेष करून, तर त्यासाठी काळजी करणे म्हणजे किंवा त्यासाठी काम करणे हे पोलिसांचं काम आहे. कायदा सुव्यवस्था राखणे हे शासनाचं मूलभूत काम आहे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. चांगले लोकांचं रक्षण करायचं आहे आणि जे वाईट लोक आहे त्यांच्यावरती आपला धाक वचक असली पाहिजे. या सबबीवर, या उक्तीवरती पोलिसांचं काम चालू असतं. ना आता पोलीस का आवश्यक आहेत?
जसं मी तुम्हाला सांगितलं की पंधरा दिवस जर सगळ्या पोलिसांनी सुट्ट्या घेतल्या तर हे जे गुन्हेगार आहेत ना, तर ह्या सोडणार नाहीत. तर नागरिकांचं रक्षण करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. Then महिलांची सुरक्षितता आहे, शांतता टिकवणे आहे, कायद्याचं पालन करणे आहे आणि जनतेला आधार देणे, हे सगळी जी कर्तव्य आहे ही पोलिसांची आहे. ना आता लक्षात ठेवा की पोलीस म्हणजे केवळ नोकरी नाही आहे, तर देशासाठी आणि राज्यासाठी शिस्त तयार करण्यासाठी तुम्ही काय करताय, स्वतःचं योगदान देताय. ही भूमिका पार पाडायची वेळ आता तुमच्यावरती आलेली आहे. पुढच्या या काही दिवसामध्ये ही जी पोलीस भरती होणार आहे यासाठी ॲस्पिरेशन लेवलवरती भावनात्मक पद्धतीने जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तयारी आणखी जोरात तयार चा-, चालू ठेवा. आईबापांनी ज्या वेळेस आपलं घामानं ओलं झालेलं डोकं पाहिलं असेल ना, तर प्रत्येक वेळेस आईनी किंवा वडिलांनी सांगितलं असेल, देवा माझ्या पोराची मेहनत पहा आणि याला खाकीचं स्वप्न याचं पूर्ण होऊ दे. ते खाकीचं स्वप्न पूर्ण करणं तुमच्या हातात आहे, तुमच्या मेहनतीवर डिपेंड आहे. तयारी बिलकुलही थांबवू नका, गाफील राहू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. ई स्वयंचं ॲप्लिकेशन आहे ते पण तुम्ही इन्स्टॉल करून ठेवा. लेखी परीक्षेसाठी आपण तयारी करणार आहोत. येस, शेअर करा आपल्या त्या पोलीस मित्राला जो पोलीस भरतीची तयारी करतो आहे. आणि जर काही तुमचे दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.